नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा Raghukul Online Classesच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती. आज आपण नवनीत प्रश्नसंच पेपर क्रमांक 4 मधील भाग 15 आणि 16 15 पाहणार आहोत. चला बघूयात आपण भाग 15 मधील पहिला प्रश्न. पहा, भाग 15 मधील पहिला प्रश्न 150 गुणिले 0 गुणिले 5 गुणिले 4 अधिक 700 ची किंमत किती आहे? तुम्हाला उदाहरण जरी भलं मोठं दिसत असलं तरी अतिशय सोपं आहे, फक्त याच्यासाठी ट्रिक महत्वाची आहे. कोणती तर निरीक्षण व्यवस्थित करायचे. जर तुम्ही उदाहरणाचं निरीक्षण व्यवस्थित केलं तर पटकन तुम्हाला उत्तर याचं सोडवता येणार आहे. पहा, 150 गुणिले 0 गुणिले 5 गुणिले 4 अधिक 700 म्हणजे गुणाकाराचं चिन्ह. तुम्हाला गुणाकार कुठपर्यंत करत जायचं आहे हे जर तुम्ही पाहिलं तर पहा, इथपर्यंत तुम्हाला गुणाकार करत जायचं आहे. इथं अधिकचं चिन्ह आणि अधिक 700 पुढं, ठीक आहे. मग इथं 0 आलाय, इथं काय आलाय, 0 आलाय आणि कोणत्याही अंकाने शून्याला गुणल्यानंतर गुणाकार हा 0 येतो, म्हणून इथपर्यंत उत्तर काय येणार बाळांनो, 0 येणार. आणि 0 अधिक 700 केलं तर उत्तर आपलं काय असणार आहे, 700च असणार आहे, जे की ऑप्शन नंबर डी मध्ये असणार आहे. समजलं सगळ्यांना? अशाच टेक्निक्स आणि ट्रिक्ससाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागणार आहे. चला पुढचा प्रश्न पाहूयात. पुढचा प्रश्न आहे की कोन मोजण्यासाठी पुढीलपैकी कोणत्या साधनाचा उपयोग करतो? तर कोणता असणार आहे, कोन मापक. लक्षात ठेवा, कोन मोजण्यासाठी कोणत्या साधनाचा उपयोग केला जातो तर तो असतो कोन मापकाचा. कोन मापकाच्या साहाय्याने आपण कोन काढूही शकतो आणि मोजूही शकतो, त्याच्यामुळे याचा आन्सर असणार आहे ऑप्शन नंबर बी, कोन मापक. समजलं सगळ्यांना? याचं काय आन्सर असणार आहे, कोन मापक. पुढचा प्रश्न पहा, 6 अंकी सर्वात लहान संख्या व सर्वात मोठी 3 अंकी संख्या यामधील फरक आहे. आपल्याला 6 अंकी संख्या लहान संख्या विचारली आहे. 6 अंकी लहान संख्या व मोठ्यात मोठी 3 अंकी संख्या यामधील फरक काढायचा म्हणजे वजाबाकी करायची तुम्हाला. मग 6 अंकी सर्वात लहान संख्या आहे 1 लाख. सिंपल ट्रिक आहे, तुम्हाला तीही सांगते मी. आता या ठिकाणी बघा, 1 लिहिला त्याच्या पुढे 5 शून्य दिले की ती झाली आपली लहान संख्या. अशी तुम्ही कुठलीही लहानात लहान संख्या विचारली तुम्ही काढू शकता. ओके, त्यानंतर सर्वात मोठी 3 अंकी संख्या म्हणजे 9 3 वेळा लिहायचा झाला, 999 ही 3 अंकी सर्वात मोठी संख्या आहे.
आपल्याला फरक काढायला सांगितलेला आहे, तो काढून घेऊयात. मग या ठिकाणी काय येणार बघा, 10 मधून 9, आता इथं हातचा मी उसना घेते, ठीक आहे, कारण की शून्यातून 9 जाणार नाहीत. मग इथं 0 राहिले आणि पुढे दिला 1, झाले 10, इथं काय आवश्यकता नाही, इथं राहिले 9 कारण की त्यांना पुढे दिला 1, ठीक आहे. मग अशाच पद्धतीनं जिथं आवश्यकता आपण तिथं 1 ला घेऊन जाऊयात. 1 0 किती झाले 10, 10 मधून 9 गेला 1, 9 मधून 9 0, 9 मधून 9 0, 9 ला 9 खाली आणि फायनल आन्सर असणार आहे 99,001. ठीक आहे, जे की ऑप्शन नंबर बी मध्ये असणार आहे. समजलं का सगळ्यांना? पहा, अतिशय सोपी अशी उदाहरण आहेत. त्यानंतर पुढचं उदाहरण पहा बाळांनो, एक वस्तू 4500 ला विकली असता फायदा होतो, तीच वस्तू 3750 ला विकली तर तोटा होतो. जर होणारा फायदा हा तोट्याच्या दुप्पट असेल, होणारा फायदा कसा सांगितलाय, तोट्याच्या दुप्पट, म्हणजे तोटा यक्स आणि नफा काय आहे 2x असणार आहे. ठीक आहे, तर त्या वस्तूची खरेदी किंमत किती? आता अतिशय सोपा प्रश्न आहे, काय विचारले व्यवस्थित समजून घ्यायचंय आणि त्यानंतर उकललेल्या म्हणजे उदाहरण सोडवायला तुमच्या सुरुवात करायची तुम्हाला. ठीक आहे, मग या ठिकाणी बघा 4500 ला विकली असता काय होत आहे, काय होतंय, नफा होतोय, नफा होतोय. मग इथं नसणारे नफा तो आपण इकडे लिहूयात, नफा होतोय. ठीक आहे, इथं कुठंतरी त्याची खरेदी किंमत असणार आहे म्हणजेच खकी असणार आहे आणि त्यांना 3750 ला विकली असता काय होतोय, काय होतोय बघा, जर होणारा फायदा हा तोट्याच्या दुप्पट असेल तर त्या वस्तूची खरेदी किंमत किती? तीच वस्तू 3750 ला विकली तर तोटा होतो, म्हणजे इथं तोटा होतोय. पुढं काय गंमत दिली आहे, जर होणारा नफा तोट्याच्या, तोटा जर एक्स असेल, तोट्याच्या दुप्पट असेल तर त्या वस्तूची खरेदी किंमत किती असं विचारलेलं आहे आपल्याला. पटकन उत्तर याचं काढूयात आपण. बघा 4500 मधनं तुम्हाला 3750 मायनस करावे लागतील. 2x अधिक x करा, काय होणार 3x होणार. ठीक आहे, मग 4500 मधून 3750 आपण मायनस करूयात. मग इथं 5, त्यानंतर 7 आणि इथं 0, म्हणजे 750 भागिले 3 करूयात, म्हणजे x ची किंमत निघेल. x म्हणजेच काय बाळांनो, तोटा असणार आहे. मग 3 1 3, 3 2 6, 3 5 15 आणि 3 0 0, म्हणजे x ची किंमत आली, x म्हणजेच होता तोटा, तो आलाय 250 रुपये. आता पहा या ठिकाणी तुम्ही नफ्याकडून गेलात म्हणजे नफ्याचं सूत्र वापरलं तरी तुम्हाला खरेदी किंमत मिळते आणि तोट्याचं सूत्र वापरलं तरी तुम्हाला खरेदी किंमत मिळते. मग तोट्यामध्ये तुम्हाला विक्री किंमत मिळवली की काय मिळतो? खरेदी किंमत. चला तर मग 3750 मध्ये तुम्हाला 250 ऍड करायचे आहेत, बेरीज करायची, मिळवायचे आणि तुमचा फायनल आन्सर तुम्हाला मिळणार आहे. 7 आणि 3 10 0 8 1 3 अधिक 1 4 म्हणजे 4000 रुपये आहे. ही काय आहे? त्या वस्तूची खरेदी किंमत आहे, जे की आपलं आन्सर आहे ऑप्शन नंबर बी मध्ये. बी काय आहे? 4000. आता तुम्ही नफ्याकडून सुद्धा काढू शकता. नफा बरोबर विक्री वजा खरेदी या सूत्रात किमती मांडा आणि खरेदी किंमत काढा. चला पुढील प्रश्न पहा. सोबतच्या स्तंभालेखात फेब्रुवारी महिन्यात एका विशिष्ट दिवशी राज्यातील 5 शहरांमधील तापमानांची अंश सेल्सिअस मध्ये नोंद केली आहे. मग या ठिकाणी तुम्ही एक्स अक्षावरती पाहिलं, एक्स ऍक्सिस वरती आपल्याला शहरं दिलेली आहेत आणि वाय अक्षावरती तापमान सेल्सिअस मध्ये दिलेलं आहे. काय? सेल्सिअस मध्ये. आपला प्रश्न काय म्हणतो या ठिकाणी? प्रश्न काय दिलेला आहे? प्रश्न आपल्यात नाहीये. आपण प्रश्न पाहूयात. प्रश्न काय आहे? तर चंद्रपूर व पाचगणी यांच्या तापमानातील फरक किती आहे? कोणकोणती दोन शहरे? बघा प्रश्न इथं आलेला नाहीये, तो मी इथं लिहिते. चंद्रपूर व पाचगणी, चंद्रपूर व पाचगणी या दोन शहरांतील तापमानातील फरक किती? फरक किती काढायचा आहे? मग आता चंद्रपूरचं तापमान पहा. चंद्रपूरचा स्तंभ पाहायचा आहे, इथपर्यंत आहे, म्हणजे चंद्रपूरचं तापमान आहे 35 डिग्री सेल्सिअस. ठीक आहे, हे आहे चंद्रपूरचं तापमान. त्यानंतर आपल्याला सांगितले की पाचगणी, पाचगणीचं तापमान आहे 25 डिग्री सेल्सिअस. चला मायनस करा आणि उत्तर येणार 10 डिग्री सेल्सिअस. फरक किती आला बाळांनो? 10 डिग्री सेल्सिअस, जो की आहे ऑप्शन नंबर डी मध्ये. या पद्धतीने याचं उत्तर काढायचं आहे. अतिशय सोपं आहे हे. <clears throat>